निफाड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्या व अडीअडचणी जाणून घेण्यासाठी माजी आमदार अनिल कदम यांच्या बळीराजा संघर्ष यात्रेस रविवारी अकरा दिनांक अकरा रोजी सायंकाळी चार वाजता उगाव येथील शनी मंदिरापासून प्रारंभ होईल. या बळीराजा संघर्ष यात्रेच्या निमित्ताने निफाड येथील देवकृपा लॉन्स येथे महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बैठक अनिल कदम यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी व्यासपीठावर दिंडोरीचे नवनिर्वाचित खासदार भास्करराव भगरे, ज्येष्ठ नेते भास्कर नाना बनकर, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष दिलीप मोरे, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गौरव पानगव्हाणे, उपाध्यक्ष दीपक बोरस्ते, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विजय जाधव, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख विक्रम रंधवे, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख निलेश पाटील, राष्ट्रवादीचे राजेंद्र बोरगुडे, उपाध्यक्ष इरफान सय्यद, जिल्हा परिषद सदस्य दीपक शिरसाट, आर पी I नेते हेमंत जाधव, किरण निर्भवणे, सुनील निकाळे, आनंद बिवाल, आशिष मोगल, संजय कुंदे, सोमनाथ मोरे, शेतकरी संघटनेचे नेते साहेबराव मोरे, बाजार समिती संचालक राजेश पाटील, रावसाहेब पाटील राजोळे, के डी राजोळे, सदाशिव खेलूकर, विनायक खोडे, संजय धारराव, गणेश कापसे, प्रभाकर रायते, संतोष आहेर, हिरामण महाले, विनायक खरात, बाळासाहेब जाधव, माधव निचित, भूषण शिंदे, खंडू बोडके यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताव प्रारंभी प्रास्ताविकात कोठुरेचे माजी सरपंच आशिष मोगल यांनी अनिल कदम यांच्या बळीराजा संघर्ष यात्रेची माहिती दिली. रामराव मोरे, दत्तू भुसारे, अशफाक शेख, जयराम मोरे, भोला सानप, शकील शेख, नूर शेख, गणेश वाणी, श्याम मोरे, श्याम शिंदे, विनायक शिंदे, विक्रम शिंदे, अप्पा गवळी, वसंत गवळी यांनी संघर्ष यात्रेबाबत विधायक सूचना मांडल्या. निफाड तालुका महाविकास आघाडीच्या वतीने युवा नेते गौरव पानगव्हाणे, दीपक बोरस्ते, इरफान सय्यद, गणेश कापसे, नवनियुक्त युवासेना शहर प्रमुख गौरव कापसे, सुनील निकाळे, आनंद बिवाल, अरुण व्यवहारे, केतन बोरणारे यांच्या आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
निफाडमधलं एकही मत, जसं लोकसभेला आपण अतिशय ठीक आहे पैशाचा पाऊस पडला तर तो पाऊस पडणारच आहे, कारण त्यासाठी त्यांनी खूप जमा करून ठेवलंय आणि त्या पैशाचा पाऊस पडणार आहे. परंतु आपण जनसामान्यांनी जर हातामध्ये घेतलं तर काय होतं ते तुम्ही लोकसभेला दाखवले आणि ही निवडणूक सुद्धा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाची. मला वाटतं अण्णा उद्यापासून संघर्ष यात्रा काढताय आणि त्या संघर्ष यात्रेचे चांगल्या पद्धतीने नियोजन करा, कारण अलीकडे खूप आता वेगवेगळ्या यात्रा आता तुम्ही बघितल्या, जनसन्मान यात्रा काल परवा मला वाटतं आमच्याही तालुक्यात आली होती, यांनी फार जनसामान्यांचा सन्मानच ठेवला नाही आणि आता वेगवेगळ्या घोषणा करून फसवण्याचं काम चालू आहे की त्या योजना सक्सेस होऊ शकत नाही, म्हणतील त्याला त्याने काही मागणी केली का लगेच त्याला देऊन मोकळे होतो आणि अशा पद्धतीने.